नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. मित्रांनो, महत्वाचे सर्वांना शेअर करा. या ठिकाणी एमपीएससीचं प्रसिद्धी पत्रक आहे जे लिपिक आणि TAX ASSISTANT साठी महत्वाचं, खूप महत्वाचं आहे, कौशल्य चाचणी बाबत आहे. महाराष्ट्र लोकसेवा सविस्तर पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो अजिबात विसरू नका. ठीक आहे, पाहूया नेमकं एमपीएससीचं त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक कशा संदर्भात आलेलं आहे. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर एक जुलैचा जो पेपर होता कौशल्य चाचणी संदर्भामध्ये, तर त्या ठिकाणी जे सिस्टीम होत्या सिस्टीमच व्यवस्थित चालल्या नाही, खूप वेगवेगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी आले आणि त्या मुलांना इथून जाण्याचा त्या ठिकाणी खर्च, पश्चाताप, टायपिंग झाली नाही, पुन्हा कधी होणार आहे, मग काय अनेक प्रॉब्लेम त्या ठिकाणी आणि त्यांचं एक जुलैवाल्यांचे तीन जुलैपर्यंत सर्वांचे जे पेपर आहे ते नंतर घेणार ते सविस्तर या ठिकाणी या प्रसिद्धी पत्रकामध्ये. तर पहा मित्रांनो, इथं जर पाहिलं तुम्ही एमपीएससी जे प्रसिद्धी पत्रक आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिसतंय, ठीक आहे, एक जुलै दोन हजार चोवीस चं प्रसिद्धी पत्रक आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक तसंच कर सहाय्यक या संवर्गाकरिता दिनांक एक जुलै महत्वाचा आहे. दोन हजार आयोजित टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान जो काही उद्भवलेल्या तांत्रिक अडचणी आहेत, तिथे सिस्टीम चालत नव्हत्या, ठीक आहे, जे काही महत्वाचे प्रॉब्लेम होते त्या प्रॉब्लेम संदर्भामध्ये आहे. इथं बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग याकडून महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाचा टीसीएस या सेवा पुरवठादार संस्थेमार्फत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्यात आलेली आहे. तथापि दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ची जी प्रथम सत्राकरिता उपस्थित उमेदवारांना टंकलेखन कौशल्य चाचणी दरम्यान काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यामुळे टंकलेखन कौशल्य चाचणी पूर्ण होऊ शकली नाही. यामध्ये उद्भवलेल्या तांत्रिक अडचणी निराकरण करण्यासाठी लागू शकणारा वेळ विचारात घेऊन एक जुलै दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस ज्यांची त्या ठिकाणी टायपिंग असेल, मग टॅक्सवाले असतील किंवा मंत्रालय असतील, त्या सर्वांची टंकलेखन कौशल्य चाचणी पुढे ढकलण्याचा निर्णय एमपीएससी आयोगाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. मग एक जुलै आणि तीन जुलैच्या एक जुलै ते तीन जुलै दरम्यान टंकलेखन कौशल्य चाचणी नियोजित असलेल्या सर्व उमेदवारांची टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्याची सुधारित तारीख स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. याची सर्व उमेदवारांना म्हणजे त्या ठिकाणी बघा, अजून नियोजित जे वेळापत्रक आहे त्याची चाचणी जे तर नवीन त्या ठिकाणी वेळापत्रक एमपीएससी जाहीर करणार आहे. ते जाहीर केल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की नोटिफिकेशन येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, नवी मुंबई सचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोग, कालचा तुम्ही गोंधळ पाहिला असेल, ठीक आहे, त्यानुसार या ठिकाणी जी टंकलेखन कौशल्य चाचणी आहे ते टंकलेखन कौशल्य चाचणी त्याचं नवीन सुधारित वेळापत्रक येईल. बहुतेक शक्यता आहे त्या ठिकाणी की वेळा ही टंकलेखन कौशल्य चाचणी घेऊच नाही, कारण ऑलरेडी तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट मुलांकडून घेताय, ठीक आहे, तर टायपिंग सर्टिफिकेट फ्रॉड निघू नये म्हणून तिथं प्रयत्न करा ना, तुम्ही इथं कशाला पोरांची परेशानी करताय पुन्हा.
ठीक आहे, हा सुद्धा निर्णय की पुढं होऊ शकतं की ही टंकलेखन कौशल्य चाचणी इथून पुढे असं बी होऊ शकतं की रद्द होऊ शकते, शक्यता आहे त्या ठिकाणी, याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. त्यामुळे शक्यता आहे की ही बॅच असणारी शेवटची असू शकते टंकलेखन कौशल्यवाली. त्याच्यानंतर टंकलेखन कौशल्य देण्याची आवश्यकता सुद्धा या मुलाला पडणार नाही असं होऊ शकतं एक पुढच्या बॅच पुढच्या ऍड. ठीक आहे, आणि येणारे एक साडेतीन लाखापर्यंत परंतु एक दीड लाखापर्यंत गट क चे पद रिक्त आहेत, तर ते सर्व रिक्त पद साधारणतः एमपीएससी घेणार आहे. आणि एमपीएससी सुद्धा त्याच्या संदर्भामध्ये एक सविस्तर प्रस्ताव दिलेला आहे की सहमत आहे म्हणून. त्यामुळे मित्रांनो खूप मोठा फायदा या सर्वच एमपीएससी करणाऱ्या मुलांना होणार आहे. परंतु मित्रांनो टायपिंग काढून घ्या, कारण गट क चे खूप मोठ्या प्रमाणात पद असतात. तुम्ही सर्व मित्रांनी टायपिंग काढा, नसेल तरी काढून घ्या, कारण की बघा यानंतर एक साधारणतः एक, एक लाख तीस हजार प्लस मध्ये एक लाख तीस हजार प्लस मध्ये लिपिक टंकलेखक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पद आहेत ते रिक्त असतात आणि मनुष्यबळ लिपिक टंकलेखक जास्त प्रमाणात प्रत्येक डिपार्टमेंटला लागतं त्यांना, त्यामुळे इथं रोजगार निर्मिती जास्त असते. टायपिंग नसेल काढून घ्या आणि लक्षात असू द्या एमपीएससी करणारे निराश होऊ नका, कंटिन्यू चालू ठेवा. तुमचं मंत्रालय टॅक्सला झालं असेल तर येणारा जो काळ आहे एक साधारणतः सहा सात महिने खूप महत्वाचे ऍड आहेत, तयारी चालू राहते. ओके, आवडली असेल माहिती तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. थांबतोय मित्रांनो.